मेळाव्याची सुरुवात दहा वाजता सकाळी बरोबर होईल. सुरुवातीला सुप्रसिद्ध गायक सचिन माळी आणि शीतल साठे यांचा प्रबोधनकार प्रबोधनपर गीतांचा कार्यक्रम होईल. आणि अत्यंत हा एक सगळ्याच ज्या आमचे उपेक्षित लोक आहेत त्या लोकांच्या संवेदना, भावना ते आपल्या गीतातून मांडण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी आहे, त्यांचा लौकिक आहे. त्यांच्या गायनाचा कार्यक्रम नवयान जलसा या नावाचा कार्यक्रम असणार आहे. त्याला सुद्धा खूप लोकांनी आम्हाला नुसता आम्ही कार्यक्रम घेतो म्हटल्यानंतर सुद्धा त्याला खूप चांगला सुद्धा आमचं आमचं अभिनंदन केलं, आम्हाला धन्यवाद दिलेले आहेत त्यांच्या कार्यक्रमासाठी. तोही कार्यक्रम असा खूप मनोरंजनपर तर आहेच, पण प्रबोधनपर पण सुद्धा असा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
उद्या अठरा तारखेला अहमदपूर चाकूर अं, तालुक्याच्या दरम्यान अं, जो ओबीसी, अल्पसंख्याक, मुस्लिम, दलित या वर्गासाठी आपण एक महाएल्गार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. तर मूळ उद्देश काय आहे? हा मेळावा घेण्याच्या पाठीमागचा उद्देश काय?
मूळ उद्देश असा आहे की जे आरक्षण ओबीसीला, दलितांना, भटक्यांना आणि अल्पसंख्याकांना आहे ते त्याचं संरक्षण करणे आणि त्याच्यावरती कुण्याही इतरांनी अतिक्रमण करू नये याच्यासाठी एक जागर खऱ्या अर्थानं हे आम्हाला आरक्षण कसं मिळालेलं आहे आणि हे कसं आमचा न्याय हक्क आहे आणि त्याच्यामध्ये कोणीही आता ह्याच्यामध्ये भागीदारी म्हणजे घेता येणार नाही की होता येणार नाही, ही लोकांना कळावं, लोकांना समजून सांगण्यासाठीचा हा जागर मेळावा आहे, एल्गार मेळावा आहे.
साधारण या मेळाव्यासाठी अं, संबंध आपल्या महारा महाराष्ट्रातून म्हणजे मराठवाड्यातून, लातूरच्या जिल्ह्यातून किती अं, लोकांची उपस्थिती राहील असं वाटतंय?
बघा, हा मेळावा याचे आयोजक चाकूर अहमदपूर तालुक्यातील सकल ओबीसी, दलित, भटके आणि अल्पसंख्याक समाज आहे आणि म्हणून या मेळाव्याला आजूबाजूच्या बीड जिल्ह्यातील, परभणी जिल्ह्यातील, नांदेड जिल्ह्यातील, शेजारच्या जिल्ह्यातून सुद्धा लोक या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि या मतदारसंघातले तर सर्वच लोक उपस्थित राहणार आहेत. हजारोच्या संख्येनं या मेळाव्याला लोक उपस्थित राहतील.
अ, हे आयोजित मेळाव्याचं अ, स्वरूप कशा पद्धतीचं असणार आहे आणि या मेळाव्यासाठी मार्गदर्शन मार्गदर्शक म्हणून प्रमुखांमध्ये कोणाकोणाची उपस्थिती असणार आहे?
बघा, याच्यात प्रमुख वक्ते म्हणून ओबीसी नेते डॉक्टर प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आभा वाघमारे हे दोन प्रमुख वक्ते आहेत.
आणि हेच दोन लोक व्यासपीठावर असतील, हेच दोन लोक फक्त मार्गदर्शन करतील, अन्य कुणीही या व्यासपीठावर असणार नाही आणि अन्य कुणाचंही मार्गदर्शन होणार नाही.
कार्यक्रमाचं
स्वरूप असं आहे की प्राध्यापक लक्ष्मण हाके सर अहमदपूरमध्ये जेव्हा येतील, आल्यानंतर त्यांचं आगमन, त्यांचं स्वागत केलं जाईल. स्वागतानंतर ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करतील. तिथून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करतील. त्याच्यानंतर विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करतील आणि नंतर ते मग व्यासपीठावरती येतील. व्यासपीठावरती त्यांचं संबंध या सकल ओबीसी दलित अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं, भटक्या मुक्त समाजाच्या वतीनं त्यांचं स्वागत केले जाईल आणि त्यानंतर ते आपल्या या संबंध मेळाव्याला संबोधन करतील.
आता एकीकडं ओबीसी समाजाच्या वतीनं आरक्षणाच्या संदर्भातला एल्गार मेळावा आयोजित केला जातोय आणि दुसरीकडं मनोज जरांगेंची मागणी आहे आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे मराठा समाजाला, आणि मुस्लिम समाजाची सुद्धा आरक्षणाची मागणी आहेच. एकंदरीत सर्वच समाज जे काही आहेत आरक्षणाची मागणी करतायत. पण दुसरीकडे एक बाजू जर बघितली तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते असलेले राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये बोलत असताना आरक्षण संपवण्याच्या संदर्भात वक्तव्य केलंय. याच्या संदर्भात समाजामध्ये निषेध सुद्धा व्यक्त केला जातोय. तर या वक्तव्याच्या संबंधाने आपली काय भूमिका असणार आहे, काय म्हणणं असणार आहे?
सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या राहुल गांधींना आरक्षण कशासाठी आहे, कशासा कशाबरोबर त्याला खातात, ते का देण्यात आलेलं आहे, त्यांनी थोडासा अभ्यास करायला हवा. त्यांचा अभ्यास म्हणजे नसल्यामुळं अशा पद्धतीचं ते वक्तव्य करतात. संबंध जे जे म्हणजे आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्या समाजाला आरक्षण देण्याची तरतूद घटनेत आहे आणि घटनेनं हे आरक्षण हे दिलेलं आहे. त्यामुळं अशा स्वरूपाचं आरक्षण या संदर्भामध्ये ते आम्ही आवश्यकता नाही, यापुढे आम्ही ते काढून टाकू, अशा पद्धतीचे बालिश अशा स्वरूपाची विधानं राहुल गांधी करून तमाम जे या देशातला जो आरक्षित समाज आहे त्या समाजाच्या खरं म्हणजे म्हणजे भावनांना ठेच पोहोचवणे, त्यांचा अवमान करणे हे राहुल गांधी यांनी या याच्यामुळे केलेलं आहे. आणि एका राष्ट्रीय पक्षाचा प्रमुख विरोधी पक्षनेता संसदेचा, त्यांनी अशा स्वरूपाचं विधान करणं हे हास्यास्पद आहे, लाजीरवाण आहे आपल्या देशाला. की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातली सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती या सगळ्या गोष्टीचा विचार करून घटनेमध्ये जे मागासलेले आहेत, जे उपेक्षित आहे, जे दलित आहे, जे गरीब आहेत, त्यांना त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या सर्वांगीण जीवनाच्या समृद्धीसाठी या सगळ्या तरतुदी करणं आवश्यक होतं म्हणून केलेलं आहे. त्याला हे राहुल गांधी खरं म्हणजे काय करतायत, आव्हान देत आहेत. आणि हे मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आव्हान आहे, हे भारतीय घटनेला राहुल गांधी यांनी दिलेलं हे आव्हान आहे. भारतीय घटना ते मानत नाहीत, कुठलीही म्हणजे या देशातली जी संविधानिक ज्या संस्था आहेत त्यांना ते मानत नाहीत, न्याय व्यवस्थेला मानत नाहीत, घटनेला मानत नाहीत. त्यामुळं हा राहुल गांधी यांचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. अशा बालिश एका नेत्याला संसदेचं विरोधी पक्ष नेतेपद केवळ संख्याबळामुळे मिळालेलं आहे. ते मला असं वाटतंय की आपल्याला हास्यास्पद स्वरूपाचं नव्हे तर निषेधार्ह सुद्धा आहे.